दरम्यान रामदास कदम बोलले त्याबद्दल काही कल्पना नाहीये असं गोगावले म्हणतात. गोगावले कुणाच्या ध्यानीमनी काय असतं हे सुद्धा आम्हाला माहित नाहीये. रामदास कदमांच्या आरोपांबद्दल भरत गोगावलेंनी आता ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
हे आम्हाला काय त्याची कल्पना नाही आहे, कारण ते तिथं बोलले, मी तिथं 7-8 दिवस होतो आणि त्याच्यामुळे त्यांना काय जर कळलं असेल तर त्यांना माहिती, त्यावरती आम्ही काय बोलणं योग्य नाही आहे. त्यांनी बोललेले आहेत, त्यांना आता काही लोक उत्तरं देत आहेत. कोणाच्या मनात काय, कोणाच्या ध्यानात काय हे तुम्ही आम्ही कोणच काय सांगू शकत नाही आहे. आणि काय आम्ही कोणी काय बोललो तुम्ही असं बोला किंवा काय अशातला काय प्रकार नाही आहे. त्यांना काय वाटलं काय बोलले त्याचं उत्तर आता ते देत आहेत, त्याला बघू आता सामोरं जाण्याचं.
तुम्ही उद्धव साहेबांच्या बाळासाहेबांच्या जीवावरती आज हजारो करोड रुपये कमवले आणि त्या बाळासाहेबावर, त्या उद्धव साहेबावर अपशब्द बोलताय. काय लाज लज्जा तुम्हाला शिल्लक नाही का राहिली? तुमच्या जेबीला काय हाडबीड आहे का नाही? अहो किती खालच्या दर्जाचं राजकारण कराल तुम्ही. अहो रामदास कदम तिकडे त्या शहाजहानी पत्नीसाठी चक्क ताजमहल उभा केला आणि तुम्ही काय केलं हो? अहो तुमच्या पत्नीसाठी चक्क बाया नाचवण्यासाठी डान्स बार काढले.